पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
गोविंदा आला रे म्हणत पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व युवा नेते प्रशांतदादा खाडे यांच्या वतीने भव्य दहीहंडीचे आयोजन. टीव्ही सिरियल अभिनेते सुनील पुसावळे येणार आपल्या भेटीला. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा व गोपाळ काला संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दोन वर्षापासून राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व युवा नेते प्रशांतदादा खाडे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आयोजित मोठ्या प्रमाणात दहीहंडी सोहळा साजरा केला जातो. याचप्रमाणे यावर्षीही मिरज शहर जवाहर चौक मिरज हायस्कूल क्रीडांगणावर ही भव्य दिव्य असा दहीहंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. प्रमुख आकर्षण म्हणजे टीव्ही सिरियल अभिनेते श्री संत बाळूमामा घरोघरी मातीच्या चुली फेम सुमित पुसावळे यांना निमंत्रित करण्यात आले आहे. सदर सोहळा दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता मिरज हायस्कूल क्रीडांगण येथे आयोजित केला असून तब्बल एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचे भव्य बक्षीस ठेवण्यात आले आहे. महाराष्ट्रातील साहसी गोविंदा पथकांनाही निमंत्रित करण्यात आले आहे. आपण सहपरिवार या दहीहंडी सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे, युवा नेते प्रशांतदादा खाडे यांनी केले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
नमस्कार मिरजकर, मी अभिनेता सुमित पुसावळे. मी येतोय तुमच्या गावात. भारतीय जनता पार्टी आयोजित आणि महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तसेच आपल्या सांगली जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मिरजकरांच्या मानाच्या भव्य दहीहंडीसाठी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वार शनिवार सायंकाळी ठीक सात वाजता मी येतोय मिरज हायस्कूल मिरज येथे. या कार्यक्रमाला मला आमंत्रित केले त्याबद्दल युवा नेते सुशांत खाडे साहेब तसेच भाजप मिरज विधानसभा सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सर्वांचे मनापासून आभार. अ, मी येत्या एकतीस तारखेला सायंकाळी ठीक सात वाजता येतोय. तुम्हीही नक्की या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद.